नमस्कार, मी दीपक, खोलात पाय या चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. नुकतंच भारताच्या केंद्र सरकारने तीन ब्रिटिशकालीन कायदे इतिहास जमा करत या तीन कायद्यांच्या जागी नवीन तीन कायदे अस्तित्वात आणले आहेत. हे तीन कायदे म्हणजे भारतीय दंड संहिता म्हणजेच आपण ज्याला की I P C म्हणतो, भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजेच सी आर पी सी आणि भारतीय पुरावा कायदा. या तिन्हींची नावे बदलून आता म्हणजेच दोन हजार तेवीसच्या या विधेयकामध्ये भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्षी पुरावा अधिनियम असे करण्यात आले आहे. जसे या कायद्यांची नावे बदलण्यात आली तसंच या कायद्यातील तब्बल तीनशे अठ्ठावन्न कलमे देखील बदलण्यात आली आहेत. यातील काही महत्त्वाचे बदल म्हणजे मॉब लिंचिंग प्रकरणामध्ये समाविष्ट असणाऱ्या प्रत्येक गुन्हेगाराला आता जन्मठेपेच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. जिथे आधी सात वर्षाची शिक्षा होती तिथे आता जन्मठेपेची शिक्षा करण्यात आली आहे. तसेच एफ आय आर आता कोणत्याही राज्यातील कोणत्याही पोलीस ठाण्यामध्ये दाखल करता येणार आहे. या अगोदर ती गुन्हा ज्या पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये घडला होता तेथेच तुम्हाला एफ आय आर दाखल करावी लागत होती, पण आता ह्या विधेयकानुसार तुम्ही त्या राज्याच्या कोणत्याही पोलीस ठाण्यामध्ये एफ आय आर दाखल करू शकता. तसेच पुढील एक महत्त्वाचा बदल म्हणजे जप्ती, चौकशी, सुनावणी यांचं ऑनलाईन रेकॉर्डिंग करणं आता प्रशासनाला बंधनकारक करण्यात आले. ही एक महत्त्वाचा बदल आहे. तसेच न्यायालयाला पंचेचाळीस दिवसांचा कालावधी देण्यात आला आहे निकाल देण्यासाठी, म्हणजेच निकाल देण्याची कालमर्यादा ही पंचेचाळीस दिवस करण्यात आली आहे, परंतु अपवादात्मक परिस्थितीमध्ये ही कालमर्यादा वाढवली देखील जाऊ शकते. तसेच आरोप सिद्ध होऊन देखील जर आरोपी न्यायालयात हजर राहत नसेल तर या कारणास्तव न्यायालयाला आता सुनावणी पुढे ढकलता येणार नाही. म्हणजेच तारीख पे तारीख जे होत राहायचं त्याला आता चाप बसेल आणि न्यायालयाला लवकरात लवकर निकाल द्यावा लागेल. खरं तर ह्या तिन्ही विधेयके लोकसभेत मंजूर झाली, राज्यसभेत मंजूर झाली, म्हणजेच संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या मंजुरीनंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देखील या विधेयकावरती स्वाक्षरी करत या विधेयकांना मंजुरी दिली आहे. खरं तर कायद्यांचा आणि आपला फार जवळचा संबंध, परंतु हेच कायदे अनेकदा आपल्याला समजण्यास किचकट आणि अवघड ठरताना दिसतात. या कायद्यांबाबत तुमचे मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.